दोन शब्द बोला तरी ते काय.
Sindhudurg जिल्हा हौशीच्या वतीने ज्याप्रमाणे 40 वर्षावरील, 45 वर्षावरील, 55 वर्षावरील स्पर्धेचं आयोजन आम्ही करतोय, त्या अनुषंगाने मुलांसाठी काहीतरी करायला पाहिजे हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून चालू वर्षाला हौशीच्या वतीने 16 वर्षाखालील मुलांसाठी लेदर बॉल टुर्नामेंटचं आयोजन sindhudurg जिल्हा हौशीच्या वतीने आम्ही करतोय. सर्व मुलांना प्रवाहामध्ये घेतोय. sindhudurg जिल्ह्यामध्ये जशा प्रकारचं क्रिकेट पूर्वी खेळलं गेलं तशाच प्रकारचं खेळाचा प्रकार 16 वर्षाखालील अकॅडमी चालवणारे आमचे रेगे असतील, साटम असतील, मुंबईश मांजरेकर असतील, दीपक कुडाळकर असतील, असे मान्यवर आमच्या अकॅडमीमध्ये आहेत, आमच्या क्लबमध्ये आहेत. त्यांच्या वतीने आणि हौशीच्या वतीने एक चांगल्या प्रकारचं आयोजन नोव्हेंबरच्या साधारणतः 9 ते 17 तारखेपर्यंत नोव्हेंबरच्या या कालावधी आम्ही घेत आहोत.
malvan 5 ते 7, 5 ते
जे जे खेळाडू ह्या स्पर्धेमध्ये उतरतील त्या प्रकारच्या सर्व प्रकारचे नियोजन आम्ही हौशीच्या वतीने करत आहोत. याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा असं हौशीच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो. आणि हा कार्यक्रम आवर्जून प्रत्येकाने त्या स्पर्धेमध्ये उतरून, प्रत्येक हौशीच्या सदस्यांनी उतरून त्यांना सहकार्य करावं ही अपेक्षा करतो. की पूर्वी आणि आत्ता ज्या प्रकारे मुलांचं भविष्य ज्याप्रमाणे घडतं लेदर टुर्नामेंटमध्ये त्या प्रकारचा दृष्टिकोन हौशीच्या माध्यमातून ठेवण्यात आलेला आहे. त्या संदर्भात जे आमच्या हौशीचे सभासद जे आहेत, दीपक कुडाळकर असतील, उदय रुमडे असतील, साटम असतील, उमेश मांजरेकर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या प्रकारे ते मुलं घडवत आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांना प्लॅटफॉर्म देण्याचं काम हौशीच्या वतीने आम्ही करतोय. त्याला सहकार्य काका कुडाळकर असतील, दीपक कुडाळकर असतील, त्याप्रमाणे रिजवान शेख असतील, सुनील धुरी असतील, बबन परब असतील, असे ज्येष्ठसुद्धा ह्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ते हातभार लावत आहेत. उदाहरणार्थ साधारणतः पंच म्हणून सातत्याने मैदान उभे राहणारे उमेश मांजरेकर असतील, असे अनेक मान्यवर ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतील आणि मान्यवरांना आम्ही या स्पर्धेमध्ये बोलवणार आहोत.
आणि
याचा फायदा भविष्यात होणार आहे मुलांसाठी.
हा आतापर्यंत लेदर क्रिकेटच्या ओपन स्पर्धा होतात. पहिल्यांदाच मुलांसाठी हे व्यासपीठ देण्याचं काम हौशी क्रिकेट करतंय की आतापर्यंत 16 वर्षाखालील किंवा या मुलांना कुठेतरी हे व्यासपीठ मिळत नव्हतं, स्पर्धात्मक खेळताना त्यांना येत नव्हतं, ती संधी हौशीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतो.
उपलब्ध करून.